आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून पंडितनगर सिडको येथील सप्तशृंगी माता मंदिर सभामंडपाच्या कामाचे लोकार्पण आमदार सीमाताई महेश हिरे, नगरसेविका छायाताई दिवांग, निलेश ठाकरे, भाग्यश्री डोमसे, महेशजी हिरे, रवी पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून लोकार्पण संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी गेल्या नऊ वर्षात आमदार संघात सभामंडप, विरंगुळा केंद्र, जिम्नॅशियम हॉल, अभ्यासिका, जॉगिंग ट्रॅक, रस्ते, ग्रीन जिम तसेच पेलिकन पार्क याशिवाय मतदारसंघातील धोकादायक वीज वाहिन्या भूमिगत करणे आदी स्वरूपाचे विकास कामे करण्यात आली. मतदारसंघातील सिडको कार्यालयाचे स्थलांतर असो वा सिडकोच्या मिळकतींना अतिक्रमणाच्या नोटीस असो, हे थांबवण्याचे काम आपल्या आशीर्वादाने करू शकले. मतदारसंघाचा विकास कसा होईल यासाठी काय करता येऊ शकेल या एकच ध्यासाने प्रेरित होऊन आजपर्यंतची वाटचाल सुरू असल्याचे सांगितले.
गेल्या एप्रिल महिन्यामध्ये आपण या कामाला सुरुवात केलेली होती आणि लवकरात लवकर बांधण्याचा आपण संकल्प केला होता. आपण बघतो की चातुर्मास सुरू झालेला आहे आणि लवकरच गणपती, नवरात्र असे उत्सव सुद्धा समोर येत आहेत आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं लवकरात लवकर हा सभामंडप अतिशय छान असा बांधून तयार झालेला आहे. आवडला की नाही सगळ्यांना? त्यात पूजापाठ असतील, त्यांचे इथे धार्मिक कार्यक्रम असतील, या सतत राबवत असतात आणि त्यामुळे इथे सभामंडपाची नितांत आवश्यकता होती.
या प्रसंगी नगरसेवक निलेश ठाकरे, छायाताई दिवांग, रवी पाटील यांनी देखील मनोगत व्यक्त केले.
दोनशेहून अधिक ताईंनी सिडको सातपूरमध्ये असे सभामंडप त्या ठिकाणी बांधलेले आहे. नानांनी ताईंबद्दल बरंच काही सांगितलं, थोडक्यात मी सांगतो. असे फ्लेवर वॉक असतील, रस्ते कॉन्क्रिटीकरण असतील, त्याचप्रमाणे विद्युत तारा भूमिगत असतील, ग्रीन जिम असतील, असे एक ना अनेक कामं त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहे. आपल्या प्रभाग एकोणतीस मधील जवळपास सतरा एकर मधलं सेंट्रल पार्क त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. सातपूर बस स्थानक असेल, त्याचप्रमाणे सातपूर पोलीस स्टेशनचं इमारत नूतनीकरण असेल, ते त्या ठिकाणी संपूर्ण झालेलं आहे आणि असे एक ना एक काम त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून चालू आहे.
की रोजच विविध विकास कामांचा हा कार्यक्रमाचा रोजचा आम्हाला सकाळ संध्याकाळ हे कार्यक्रम सुरू आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे आता येत्या दोन महिन्यामध्ये इलेक्शन लागणार आहे आणि जी कामं झालेली आहेत किंवा जी कामं पुढे मंजूर झालेली आहेत त्याचं लोकार्पण असेल, त्याचं भूमिपूजन असेल, ही कामं रोजची सुरू आहेत. आणि हा हे हा कार्यक्रम झाल्यानंतर अजून एक सभामंडपाचं लोकार्पण तोरणा नगरला आहे, तिकडे सुद्धा आम्हाला सर्वांना जायचं आहे. समाजाचे सभामंडप असतील, वेगवेगळ्या समाजांचे, स्वामी समर्थ केंद्राचे सभामंडप असतील किंवा विविध मंदिरांचे सभामंडप असतील, असे जवळपास दीडशेच्या वरती सभामंडप सीमाताईंच्या निधीतून आपल्या या पूर्ण मतदारसंघामध्ये आजपर्यंत तयार झालेले आहेत.
या ठिकाणी निर्मित झाली.
खरं म्हणजे तेव्हा या वसाहतीला झोपडपट्टी असं नाव होतं. आम्ही ते नाव बदलून इथं क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक कॉलनी असं नाव नामकरण केलं. आणि तेव्हापासनं तेव्हा जिजाबाई काळे यांनी त्यांच्या निधीतून या ठिकाणी रस्ते केले होते. त्याच्यानंतर इथं कुठलाही विकास झाला नाही, रस्ते सुद्धा खूप खराब झाले होते. आज आपण बघतोय गेली चार टर्म आमदारांची या ठिकाणी वेगवेगळे आमदार झाले, पण त्यांनी आपल्याला कुठलाही विकास निधी दिला नाही. आणि आमदार ताई या ठिकाणी गेली दहा वर्षापासून आमदार आहे, त्यांनी आपल्या या भागाला रस्ते दिले, आज एवढा भव्यदिव्य सभामंडप दिला. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण बघतो सीमाताई यांच्या निधीतून या भागामध्ये आपला विकास झालेला आहे.
तेव्हा या विभागातले मंत्री सुद्धा ताई होतील एवढी आपण साऱ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे. आणि आपल्या लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म कोणी कोणी भरले आणि कोणाकोणाचे पैसे बऱ्याचशा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून योजना आहेत. आज आपण पाहतो ही कामगार वसाहत आहे, कामगारांचे किती लोकांचे फॉर्म इथं नोंदणी झालेले आहेत, एकदा हातवरती कामगारांच्या नोंदण्या करतायत, भांडे आणतायत. पण सामान्य माणसांनी तर तुम्हाला माझी कळकळी विनव विनवणी आहे की तुम्ही साऱ्यांनी ताईंच्या ऑफिसला जाऊन कामगार नोंदणीसाठी तिथं तुमचे फक्त एक आधार कार्ड लागतं, फोटो लागतो, तुमचं आधार कार्ड आणि फोटो तिथं जमा करायचा, तो फॉर्म भरायचा. आणि ज्या लोकांना काहींना जर माहिती का त्या कॉन्ट्रॅक्टरचा शिक्का मिळत नसेल त्यांच्यासाठी तुम्ही माझ्याकडे जरी प्रयत्न केला तरी, किंवा तुम्ही ज्या बिल्डरकडे कामाला जात असाल त्या बिल्डरचा शिक्का घेण्याची किंवा घेऊन देण्याची जबाबदारी माझी.
या प्रसंगी महेश हिरे, नगरसेविका छाया दिवांग, निलेश ठाकरे, भाग्यश्री डोमसे, रवी पाटील, आर आर पाटील, शिवाजी बर्के, वैभव महाले, परमानंद पाटील, यशवंत पवार, दशरथ गांगुर्डे, राजेंद्र जडे, गौरव केदार, प्रवीण मोरे, अमोल खंदारे, करण शिंदे, सानप सर, उत्तम काळे, महेंद्र पाटील, जगदीश काकडे, रोहन कानकाटे, कैलास उमरे, बाळासाहेब धोत्रे, बापूसाहेब कटारे, प्रकाश दराडे, विठ्ठल नगरे, भगवान सानप आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।